कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
प्रभाग क्रमांक 12मध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई आणि या लहुजी शक्तीसेना महायुतीचे उमेदवार संजय भाऊ सावकारे यांची प्रचार रॅली होती. परंतु आदरणीय लोकनेते गुजरातचे CR Patil साहेब यांचा आज प्रचार दौरा अचानक आल्यामुळे आजची सभा, आजची रॅली रद्द करून ती उद्याच्या दिवशी प्रभाग क्रमांक 12 आणि 13 अशी संयुक्तिक काढली जाणार आहे. आणि उद्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण गांधीनगर येथे जमून आपण 12 आणि 13 या दोन्ही प्रभागाची रॅली संपन्न करावी.
दिनांक 16 तारखेला जी महारॅली ठेवण्यात आलेली होती संजूभाऊ सावकारे यांची, तर ती रद्द करण्यात आलेली आहे. तर उद्या वार्ड क्रमांक 13 आणि 12 ही रॅली राजू नाना आवटे आणि मंटूभाऊ अग्रवाल यांच्यासोबत काढण्यात येईल.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.